तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
सोनपेठच्या रंगनाथ महाराज प्रतिष्ठानने बीडच्या आर्वी येथील शांतिवन अनाथ बालकाश्रमात केले शालेय गणवेश, ब्लँकेट, फळांचे वाटप. बीडच्या शांतिवन अनाथ बालक आश्रमाला रंगनाथ महाराज प्रतिष्ठान मदतीचा हात. रंगनाथ महाराज पुण्यतिथीनिमित्त सोनपेठच्या रंगनाथ महाराज प्रतिष्ठानचा अभिनव स्तुत्य उपक्रम. श्री रंगनाथ महाराज प्रतिष्ठानच्या वतीने श्री रंगनाथ महाराज यांची 55वी पुण्यतिथीनिमित्त बीडच्या आनंदग्राम पाली व शांतिवन आर्वी येथील बालक आश्रमात ब्लँकेट, गणवेश, फळे वाटप करून सामाजिक बांधिलकी म्हणून अनोख्या पद्धतीने पुण्यतिथी साजरी करण्यात आली. बीडच्या आर्वी येथील शांतिवनात रस्त्यावर फेकून दिलेल्या बालकांचे संगोपन, अनाथ बालकांना आश्रय व त्यांच्या भवितव्यासाठी शाळा उभारणी करून नागरजोगे या दाम्पत्याने मोठा पुण्ययज्ञ उभारला आहे. ज्याला कोणीच नाही, प्रत्यक्षात मातेनेही ज्या बालकांना अनोरस अवस्थेत रस्त्यावर फेकले त्यांना उचलून आणून त्या बालकाचे संगोपन करण्याचा विडा या दाम्पत्याने उचलला. त्यांना जगवणे, वाढवणे, त्यांच्या शिक्षणाची सोय करणे आणि स्वतःच्या लेकराप्रमाणे सांभाळण्याचे पुण्य कर्म नागरजोगे कुटुंबीय मोठ्या निष्ठेने करतात. त्यांची विवाह करून देणे, संसार उभारणे, नोकरीसाठी त्यांना संधी उपलब्ध करून देणे आदी जबाबदाऱ्या नागरजोगे कुटुंब उचलते. त्यांच्या या कार्याला प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केल्यावर हृदय पिळवटून आल्याशिवाय राहत नाही. सोनपेठ येथे श्री रंगनाथ महाराज प्रतिष्ठानच्या वतीने सामाजिक, धार्मिक उपक्रम राबवले जातात. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच यावर्षी प्रतिष्ठानच्या वतीने जिल्ह्याबाहेर सामाजिक कार्यक्रम राबवण्यात आला. संत श्री रंगनाथ महाराज यांची पुण्यतिथीनिमित्त नवीन वर्षाचे निमित्त साधून बीड जिल्ह्यातील दत्ता नागरजोगे संचलित आनंदग्राम बालकाश्रमला पूजा रेडीमेडच्या वतीने 70 बालकांना गणवेश वाटप करण्यात आले. तसेच प्रतिष्ठानच्या वतीने 55 ब्लँकेट वाटप करण्यात आले. आर्वी येथील दीपक नागरजोगे संचलित शांतिवन बालक आश्रमात विद्यार्थ्यांना प्रतिष्ठानच्या वतीने 55 ब्लँकेट व फळे वाटप करण्यात आले. यावेळी भारत राष्ट्र समितीचे सुधीर बिंदू, जय भवानी मित्र मंडळाचे अध्यक्ष बळीराम काटे, बालाजी वांकर, नंदकुमार कोटलवार, डॉक्टर बालाजी पारसेवार, जीवन बसेट, जितेंद्र वांकर, प्रशांत पामपटवार, प्रवीण सातभाई, आनंद डाके, केदार वलशेटवार, नागनाथ शेटे, अनिल कवठीकवार, कैलास पामपटवार, प्रशांत सातभाई, शिवप्रसाद तापडिया, संतोष वलशेटवार, सत्यनारायण शर्मा, सुभाष कदम, संजय पामपटवार, ओम मैत्र, राकेश मेहता, बाबासाहेब गर्जे, सोमनाथ नागुरे, राधेश्याम वर्मा, सुभाष सावंत, महादेव नरवटे यासह प्रतिष्ठानचे सदस्य उपस्थित होते.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.